घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये आज तुम्हाला एक मित्रांनो, आई बहिणीनो, आज तुम्हाला एक मी रामबाण औषध मूळव्याधाचं सांगणार आहे. ही बघून घ्या. ह्याला आधी ह्या झाडाची ओळख करून घ्या, कसे आहेत पानं. ह्या काही पानं असे आहेत, मागून असे कडने असे कात्री कात्रीचे पानं आहेत, मागून अशा शिरा आहेत पानाला. पान असं लांब राहतं असं. हे बघा, ह्याचं बोर्ड बघून घ्या. ह्याला महाळुंग, महालिंब असे म्हणल्या जातं. काही ठिकाणी ह्याला भूताचं झाड म्हणल्या जातं. तर ह्याला मूळव्याधावर आपल्याला वापर कसा करायचा रक्ती मूळव्याधासाठी, ही तुम्हाला आज मी रामबाण औषध सांगत आहे. आपल्या गुरूंनी सांगितलेलं औषध आहे हे. हे कुठं यूट्यूबवर तुम्हाला बघायला भेटणार नाही. आपण जे औषधं सांगतो ते जग कल्याण वा कुणाचं तरी कल्याण व्हावं आणि त्या हेतून आपण व्हिडिओ बनतो. बाकीचा कोणी गैरसमज काही करू नका. जर मूळव्याधासाठी ह्याचा वापर आपल्याला काय करायचा आणि रक्त मूळव्याध कसा करायचा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला कळत जाईल. तर ह्याला काय करायचं, हे जे पानं घ्यायचे, बुडासहित काढून घ्यायचे. एक पान काढून घेतलं, हो का, तुम्हाला दाखवतो. हे असं एक पानं घेऊन जायचे. असे पानं घेऊन जाऊन तुम्हाला ह्याचे बारीक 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 तुकडे करायचे आणि 5 लिटर पाण्यामध्ये 1 किलोभर पाला टाकायचा. 5 लिटर पाण्यातून 1 लिटर पाणी आटलं की बाकीचं पाणी गाळून बॉटलमध्ये भरून ठेवायचं. तुमचे बाथरूमला गेलं की ही एकदा स्वच्छ पाण्यानं धुवायचं आणि परत ह्या पाण्यानं ते आपले संडासची जागा, गुदद्वार धुवायचं. असं काय जर काही दिवस तुम्ही करताय, रोज एक टाईम होईना तुम्हाला ह्याच पाण्यानं शेवटला धुवायची जागा, तर तुमचा रक्ती मूळव्याध 2 दिवसात ते 3 दिवसात बंद बी पडून जाईल आणि राहून बी जाईल. हे एवढं मूळव्याधाचं कारगर औषध आहे. जरी आता ही ओळख झाली, ही माहीत झालं मूळव्याधाचं औषध, तरी औषध ही वैद्याच्या सल्ल्यानंच करायचं असतं. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी.